पहिले गेले पावटी जे माझे माझ्या वांगड्यांनी औषध हायलेलो त्या आम्ही ऑलरेडी त्यांना आहे की हा माझा जो कार्यकाळ असा आमच्याशे थरलेले आमच्या पंचायत मंडळाचे की अडीच वर्ष सरपंच पद माझा असले आणि दुसरं बाकीचा जो सध्या आपण थरलेलो त्याप्रमाणे आई माझी जी कार्यकाळ असली अडीच वर्षांची ती सोपल्यानंतर आमचा जो ठराव जो त्याच्या प्रमाणे हाय थोडा शब्द दोन ऑलरेडी आज सकाळी आज डायरेक्टर ऑफ पंचायत पणजे त्यांच्याकडे माझ्या लेखर सपोर्ट केले असा आणि तुक खबर की सरपंच माझा राजीनामा जो आता बिडव्या एक्सशा करिना पेडण्या तर तो हांगा दिवचो पडटा पणजे येऊन पण हांव आज सकाळी डी ओ पी कडेन येवन हांवें माझा राजीनामा जो आता माझा राजीनामा सादर केल्लो आसा हां गावास तुमचे अविश्वास ठराव चार सदस्यांनी हाडला अशी सोशल माध्यमातून नि्यूज व्हायरल झाल्या त्याचे सांगायचं पण जसे म्हटलं की सरपंच राजीनामा जो आता दिवस पडतो डायरेक्टर पण दिवचो पडटा सो एक्च्युली हा आमच्या ठरल्या प्रमाणे आज सकाळी वडील राजीनामा दिल्ली असा आणि बातम्या म्हणताय की की त्यांच्या ठराव जो हाडला जो पेडण्या दिला पळय सो कदाचित त्यांना ख तरी खबर नास्तली की हा ऑलरेडी दिल्या दिला म्हणून आणि तुमच्या सगळ्यांनी जाणकार सांगू सांगता की हा जो आय ऑलरेडी जो निर्णय जो असा ऑलरेडी आमचा जो डेप्युटी सरपंच असा त्याच्या ऑलरेडी कळले आणि व्हॉट्सअप मेसेज केलेला की हा आज सकाळी अकरा वचून माझ्या सरपंच पद राजीनामा सादर करतो आणि ताणे ओके म्हटलेले आणि हाय त्याला वॉट्सअप केले तरी पण त्यांना दिला काय माझ्या हाडला हे हा मात्र संभ्रम असा किंवा काय थँक्यू आले की आज बिडिओन येऊचे पडले सकाळ पुढे पंच आज चारांचे कारण म्हटलं तसे सांगलेले सरपंच की आपण कॉन्फिडन्स हे रिझाईन देतो म्हणून रिझाईन देऊना सो एक्च्युली तिचे टर्म तो एक तारखे काबार झाला पूण तिथे तरी दिवस आणि वीस वीस त्यांनी रकडले म्हणून आमका आयज ते नो कॉन्फिडन्स हाडो पडल आमची खेळी कामं आमची त्यांना आम्ही सगळ्यांनी लागी घेऊन सगळ्यांक कॉन्फिडन्स घालून करता पण त्यांना असे खसूक ना की कॉन्फिडन कॉन्फिडन्स घेऊन कामं केली अशी म्हणजे कामं केली त्यांना कामं अशी ना ती कामं जा कॉन्फिडन्स घेऊन किती आम्ही पंच असा आम्ही खैतरी एका हे करू आणि कॉन्फिडन्सांनी सगळे हे करता म्हणजे ववरता आम्ही सो त्यांनी आम्हाला केंद्र असे कॉन्फिडन्स काँफिडं घेऊन असे बाबा हे कामं करूया ती काम करूया सांगू ना किचो वॉर्ड आता तिचा वॉर्ड वॉर्ड आहे सगळ्यांचे वॉर्ड असते त्या वॉर्डाची कामं जोक लोकांना आम्हाला विचारतात तुमच्या वॉर्डात किती कामं ना सगळे आता फंड्स असतात आपण ते आपण युटिलाइज करता आमकां युटिलायज म्हणजे आमकां करूच मेळाना युटिलाइज सो ते आपण आमकां दिवपाक दिवस न्हू ते दिना जालो सो खरी तो आपण वडले पोस्टर असल्या कारण खरी साईटीन वरतालो नाही आपण आपण डायरेक्ट फुडें वयतालो म्हणजे आता ते जर आता ते आमचे आता आमचे आमदार असतात आमच्या आमदाराकडले तर सेम कसे जातात आता की ते डायरेक्ट आपण पुढे वतून हे करतात की ते आता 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 आमचं बी जे पीचंच हे तर आम्ही बी जे पीचे कार्य करते तर बी जे पी घेऊन आम्ही काम कामा करू नये तर ते बी जे पी घेऊन कामात आहे ना त्याच्या आमच्या पुढे दिले म्हणून आम्ही आयज ते तिच्या लोकांपर्यंत आणले आणि आज आयज म्हण आयज म्हणजे म्हटले तर आता वडलो नेतो त्यांनी आमकां बारीक मनशाक त्यांनी आमकां घेऊन चलोवंक जाय पुढे व्हरोवंक जाय त्यांनी पुढे व्हरोवंक ना